औरंगजेबाचं थडगं काढण्यासाठी याचिका दाखल झालेली आहे. सामाजिक कार्यकर्ते रतन लथ यांनी ही याचिका दाखल केली. मुंबई उच्च न्यायालयामध्ये ही याचिका दाखल करण्यात आली आहे. राष्ट्रीय विशेष दर्जा काढून टाकण्याचीही मागणी करण्यात आली आहे. औरंगजेब मूळ भारतीय नसल्याचा याचिकेमध्ये दावा करण्यात आलेला आहे. औरंगजेबाचं थडगं काढण्यासाठी ही याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि ही याचिका मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेली आहे.
आपल्या देशामध्ये अ, काही मुस्लिम आपले जे भाऊ आहेत त्यांच्याच मुस्लिम कम्युनिटीमध्ये काही नॉन पेट्रिऑटिक पण आहेत, हे पण आपल्याला एक्सेप्ट केलं पाहिजे. त्या नॉन पेट्रिऑटिक मुस्लिम्समुळे जे चांगले मुसलमान आहेत त्यांना अननेसेसरली त्यांच्या जीवाला धोका येतोय आणि अननेसेसरली कम्युनल रायट्स होत आहेत, कम्युनल इश्यूज होत आहेत. तर औरंगजेबची जे जिथून त्यांचं मूळ आहे, जिथं त्यांचं मूळ असेल आउट ऑफ इंडिया, त्या मूळ ठिकाणी त्यांची जी काय माती असेल, त्यांचं जे काय असेल ते पाठवून देण्यात यावं, एवढीच मागणी आहे.
औरंगजेबाचं थडगं काढण्यासाठी याचिका दाखल करण्यात आलेली आहे. सामाजिक कार्यकर्ते रतन लथ यांनी ही याचिका दाखल केली आहे. मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आहे. औरंगजेब मूळ भारतीय नसल्याचा याचिकेमध्ये दावा करण्यात आलेला आहे. औरंगजेबाचं थडगं काढण्यासाठी ही याचिका दाखल करण्यात आलेली आहे. मुंबई उच्च न्यायालयामध्ये ही याचिका दाखल करण्यात आलेली आहे. औरंगजेबाच्या कबरीवरून राज्यामध्ये वाद सुरू आहे आणि याच वादावरून नागपूरमध्ये हिंसाचार झाला आणि पुन्हा एकदा सामाजिक कार्यकर्त्यांनी ही याचिका दाखल केलेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. किरण गोटूर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. किरण, औरंगजेबाची कबर काढण्यासाठी आता याचिका दाखल करण्यात आलेली आहे. याचिकेमध्ये काय महत्त्वाचे मुद्दे मांडण्यात आलेले आहेत आणि ह्या सगळ्या याचिकेबद्दल याचिकाकर्त्यांचं काय म्हणणं आहे, सविस्तर.
तेजस, मागच्या काही दिवसांपासून जर आपण बघितलं तर औरंगजेबच्या कबरीवरून अनेक वाद विवाद हे होताना आपल्याला बघायला मिळतोय. जे औरंगजेबचं जे कबर आहे ते काढावी अशा पद्धतीची मागणी अनेक वेगवेगळ्या संघटना असतील, राजकीय नेत्यांनी केलेली आहे. आता हे राजकीय वाद होत असताना दुसरीकडे हा सगळा वाद आता कोर्टात सुद्धा हे जाताना आपल्याला बघायला मिळते. नाशिकचे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत रतन लथ यांनी या सगळ्या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयामध्ये जी याचिका दाखल केलेली आहे. औरंगजेबची कबर ही काढावी अशा पद्धतीची त्यांची एक प्रमुख मागणी आहे आणि त्याच पद्धतीने केंद्रीय पुरातत्व विभागाने या कबरीला जो विशेष दर्जा दिलेला आहे ते सुद्धा काढून घ्यावं असे दोन मुद्दे हे मांडून त्यांनी या सगळ्या संदर्भात मुंबई जे उच्च न्यायालयामध्ये काल या सगळ्या संदर्भात याचिका दाखल केलेली आहे. त्यामुळे आता औरंगजेबचा कबरीचा जो मुद्दा आहे तो न्यायालयात गेल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
अगदी धन्यवाद किरण आपण दिलेल्या माहितीसाठी. अजून एका बातमीची अपडेट आपल्याकडून जाणून घ्यायची आहे.